साठी मोठी बातमी आहे, मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि ताईंनो, तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. तर बघा, लाडकी बहीण योजना तेरावा हप्त्याचे पैसे वाटप गुड न्यूज आणि लाडक्या बहिणींचा मोठा फटका आणि त्या संदर्भात आपण मोठी अपडेट बघणार आहोत. बघा, हे जे मेन मेन पॉईंट्स आहेत, लवकरच तुमचे नाव बघा आणि लाभपासून कोण कोणाला वगळले आहे, लाभापासून किती जण वंचित राहणार आहेत आणि जुलैचा तेरावा हप्ता काय झालं, तर त्या संदर्भात आपण मोठी अपडेट या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. मोठी बातमी आहे, मोठी गुड न्यूज आहे, सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, कारण अतिशय महत्त्वाची नवीन अपडेट आहे. पुढे बघा, तर बघा, साम टीव्हीला आलेली ही बातमी आहे. यवतमाळमध्ये सत्तावीस हजार लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत. तर सत्तावीस हजार बहिणी कशा अपात्र झालेल्या आहेत काय, तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण लाडक्या बहिणींच्या फायद्याची, त्यांच्या ज्या तोट्याचे फायद्याचे सर्व बातमी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न सर्वप्रथम करत असतो. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचे आहे. तर पुढे बघा, तर सविस्तर बातमी बघूया. सत्तावीस हजार लाडक्या बहिणींचे पंधराशे रुपये कायमचे बंद. लाडकी बहीण योजनेचा बघा, सत्तावीस हजार लाडक्या बहिणी आहेत त्यांचे सत्तावीस हजार लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये कायमचे बंद. लाडकी बहीण योजनेचा अर्ज बाद. तर बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पुढे बघा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आता लाडकी बहीण योजनेतून यवतमाळ जिल्ह्यातील सत्तावीस हजार तीनशे सतरा महिलांचा पत्ता कट करण्यात आलेला आहे. बघा, या महिलांना योजनेतून बाद करण्यात आलेला आहे, त्यांना आता या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर लाडकी बहीण योजनेत फक्त जे लाभार्थी आहेत, जे निकषांमध्ये बसत आहेत, नियमांमध्ये बसत आहेत, त्यांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या महिलांच्या घरी चारचाकी वाहन आहे, जे लाभार्थी आयकरदाता आहेत, नमो शेतकरी सन्मान योजनेचा लाभार्थी आहेत. बघा, नमो शेतकरी योजना सन्मान लाभार्थी आहेत, चारचाकी वाहन आहेत. पुढे संजय गांधी निराधार योजनेचा लाभार्थी आहेत. एका कुटुंबातील लाभार्थी अर्जदारांची संख्या जास्त असल्याने अर्ज बाद करण्यात येत आहेत. बघा, आता एका कुटुंबामध्ये बघा, नमो शेतकरी योजनेचा पण लाभ घेत आहेत, संजय निराधार गांधी योजनेचा पण लाभ घेत आहेत आणि करदाते आहे, आयकरदाते आहेत, चारचाकी वाहने अशांचे जे आहेत ते नावे कट करण्यात आलेले आहेत, त्यांना बाद करण्यात आले आहे. यवतमाळमध्ये आतापर्यंत सत्तावीस हजार तीनशे सतरा बघा सत्तावीस हजार तीनशे सतरा ज्या बहिणी आहेत त्यांना अपात्र करण्यात आलेले आहे. तर ही आताची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठी आणि सर्वात मोठी बातमी तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला, व्हिडिओला थोडा वेळ अनस्किप करू नका ताईंनो, अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट आहे. पुढे बघा, तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या महिलांच्या घरी घरी चारचाकी वाहन आहे, जे लाभार्थी आयकरदाते आहेत, नमो शेतकरी सन्मान लाभार्थी, संजय गांधी निराधार, एका कुटुंबातील लाभार्थी अर्जदारांची संख्या जास्त असल्याने अर्ज बाद करण्यात येत आहे. यवतमाळ जिल्ह्यात आतापर्यंत सत्तावीस हजार तीनशे सतरा लाभार्थ्यांना अपात्र केले आहे. बघा, सत्तावीस हजार तीनशे सतरा. तसेच पुढे बघू शकता की सध्या या योजनेचा अधिकृत पोर्टल जो आहे, सध्या या योजनेचा अधिकृत पोर्टल बंद असल्याने नव्याने पात्र महिलांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. यामुळे त्या लाभापासून वंचित राहणार आहेत. त्याचबरोबर जून महिन्याचा हप्ता अनेक लाभार्थी महिलांच्या खात्यात अद्याप जमा झालेला नाही. जुलै महिन्याचा जो आठवडा आहे त्यात काही महिलांचा हप्ता मिळाला नाही असला तरी सगळ्यांना मिळालेला नाही. बघा, तर ही मोठी अपडेट, मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओ अतिशय दमदार आणि तुमच्यासाठी फायद्यासाठी, तुमच्या जे आहे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या हितासाठी मोठी माहिती घेऊन असतो. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. पुढे बघा, प्राथमिक माहितीनुसार जून प्लस जुलै महिन्याचे हप्ते मिळून एकत्रित तीन हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे. लाभार्थी महिलांची घाबरून जाण्याची गरज नाही. जुलै दोन हजार चोवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत अनेक लाभार्थी महिलांना एकूण अकरा हप्ते मिळालेले आहेत. बघा, एकूण हप अकरा हप्ते मिळाले आहेत. सर्वात मोठी गुड न्यूज, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. बघा, अकरा हप्ते तुम्हाला मिळालेले आहेत जुलै प्लस जून पकडून. तर आता तुम्हाला जो जुलै हप्ता आहे तो कधी मिळणार आहे या संदर्भात मोठी चर्चा सुरू झालेली आहे. एकूण तुम्हाला अकरा हप्ते मिळालेले आहेत. तर लवकरच तुम्हाला जो जुलै महिन्याचा हप्ता आहे तर कोणाकोणाला या योजनेमध्ये हे करण्यात आलेलं आहे, बाद करण्यात आलेलं आहे. तुम्हाला बघू शकता की जे आयकरवाले आहेत, आयकरदाते आहेत, दुसरं आहे ज्याच्याकडे चारचाकी वाहन आहे, ठीक आहे. तिसरं आहे जे संजय गांधी निराधार योजना, संजय गांधी निराधार योजना, नमो शेतकरी योजना, शेतकरी योजना, अशा प्रकारे चार पाच योजनेचा एकाच घरामध्ये लाभ घेत आहेत. त्यांना या योजनेतून सत्तावीस हजार तीनशे सतरा महिलांना बाद करण्यात आलेलं आहे यवतमाळमधील. तर बघा, अशा प्रकारे महाराष्ट्रातील कित्येक बहिणी आहेत की त्यांना या योजनेमधून बाद करण्यात आलेले आहे. बघा, त्यामुळे तीन तीन चार चार योजनेचा लाभ घेत आहेत आणि करदाता आहेत, सरकारी नोकरदार आहेत, इन्कम टॅक्स भरत आहेत. तर अशा प्रकारे ज्या महिला आहेत खाजगीमध्ये चांगल्या प्रकारे पेमेंटवर आहेत, तर अशा महिलांनासुद्धा ह्या योजनेतून बाद केले जाणार आहे. ज्यांचे टॅक्स सर्व्हिस जास्त आहेत, ज्यांचे इन्कम सोर्स जास्त आहे, ज्यांना या योजनेतून बाद करण्यात येत आहेत. बघा, ही सर्वात मोठी आताची बातमी आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना असं वाटत आहे की आम्ही या योजनेतून बाद झालेलो आहोत, त्यांचं कारण काय आहे, तर तुम्ही जाणून घ्या संपूर्ण माहिती. तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट अशी माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम देत असतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. व्हिडिओमध्ये अतिशय दमदार आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. बघा, लाडक्या बहिणींच्या फायद्याची, लाडक्या बहिणींच्या जे आहे सर्व माहिती त्यांच्या फायद्याची मी घेऊन असतो. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींना कोणत्याही प्रकारे बघा जो हप्ता आहे तो हप्ता आलेला नाही. तर तुम्ही हे कारणे समजून घ्या, चार पाच सहा कारणे मी तुम्हाला सांगितलेली आहेत. तर सध्या या योजनेत जे वेबसाईट आहे ते सुद्धा बंद आहे, त्यामुळे नव्याने जे फॉर्म भरणे आहे ते सुद्धा बंद आहेत. ज्यांना असं वाटतं की नव्याने फॉर्म भरणे एक वर्ष पूर्ण झालेलं आहे, लाडकी बहीण योजनेला यशस्वीरित्या आणि चांगल्या प्रकारे महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. तर ही योजना लाडक्या बहिणीसाठी अतिशय चांगल्या प्रकारे राबवली गेलेली आहे. तर अशा प्रकारे ज्या आठवड्यात ज्या म्हणजे ज्या महिलांना अजूनपर्यंत हप्ते आले नाहीत, तर बघा आता तुमचा तिसरा किंवा चौथ्या आठवड्यामध्ये समजू शकतो तुम्हाला, तिसरा किंवा चौथा आठवडा तुम्हाला समजू शकतो की जो जुलै महिन्याचा हप्ता आहे तो जमा होईल का. जर नाही जमा झाला तर आपल्याला पुढे कदाचित काही ना काही समजू शकते की काय माहिती जशी येईल तशी माहिती तुम्हाला मी सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज देत असतो, त्यामुळे आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून ऑथेंटिक माहिती मी पुरवत असतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही आताची मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी अपडेट आहे. त्यामुळे कोणीही या योजनेपासून वंचित राहणार नाही आणि या योजनेचा लाभ आम्ही कायम सुरू ठेवणार आहोत. बघा, कायम या योजनेचा लाभ सुरू ठेवणार आहोत. जे नियमांमध्ये बसत आहेत, ज्या लाडक्या बहिणी सर्व प्रकारे ज्यांचे डी बी टी ओके आहे, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे, तुमचं जे आधार कार्ड आहे ते बँक खात्याशी लिंक आहे, ठीक आहे, तुमची के वाय सी अपडेटेड आहे, ओके आहे, असे भरपूर काही प्रकार आहेत जे तुमचे लाडकी बहीण योजनेच्या फॉर्म भरण्यामध्ये काहींनी अपडेट केलेले आहेत, काहींनी अपडेट केलेले नाहीत, त्यामुळे काहींना पैसे आलेले आहेत, काहींना पैसे आलेले नाहीत. तर अशा प्रकारे ही जी छाननी प्रक्रिया ही मोठ्या युद्ध पातळीवर सुरू आहे आणि यात बघा काही बोगसगिरीसुद्धा झालेली होती, तर काहींनी लाडकी बहीण योजनेचे दुसरे फॉर्मसुद्धा भरून सन खात्याचे पैसे हे केलेले होते, हडप केलेले होते. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींना ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे लाडक्या बहिणींसाठी. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर लेटेस्ट आणि नवीन माहिती देण्याचा प्रयत्न मी करत असतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते, व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर लाडकी बहीण योजना जी आहे ती तुम्हाला जो हप्ता आहे तो तुम्हाला वेळेवर जमा व्हावा यासाठी तुम्हाला काय आणि भरपूर त्यांनी प्रश्न विचारले आहेत की आम्हाला या या जिल्ह्यामधून आम्ही बोलता आम्हाला अजूनपर्यंत पैसे आलेले नाहीत. तर बहुतेक बहिणींना जे तुमचे कारण आहेत ते तुम्ही तपासून घ्या. आणि अशा प्रकारे जे सत्तावीस हजार बहिणी आहेत, सत्तावीस हजार लाडक्या बहिणींचे पंधराशे रुपये कायमचे बंद, तर अर्ज का केला बाद, तर ते तुम्हाला संपूर्ण कारणं मी जे आहेत ते संपूर्ण माहिती, संपूर्ण जी मिस्टेक आहे तुम्हाला मी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली आहे. जर ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी बिग अपडेट आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण लाडक्या ताईंच्या जी माहिती असेल सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचे आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज, सर्वात मोठी बातमी आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असते. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.